श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तुम्ही व तुमचे सर्व कुटुंब स्वामींच्या कृपेने सदैव सुखी राहो व आपापल्या कोणत्याही गोष्टी कधीही काही कमी न पडो ही स्वामी चरणा प्रार्थना. भक्तगण हो, आपण सर्वजण स्वामींचे सत्वावर चालतो, स्वामींच्या विचारावर चालतो, स्वामींच्या विचारांच्या संदेशांचे पालन करतो व त्यांच्या आपल्या जीवनामध्ये वापर करतो. आपल्यातील अनेक भक्तजन असे आहेत की ज्यांची संपूर्ण आयुष्य स्वामींनी दिलेले आहे. आयोग आपल्या आपल्या सुखी मुखी. श्री स्वामी समर्थ. रात्रंदिवस स्वामी समर्थांचे नामस्मरण चालू असते. अहोरात्र आपण नामस्मरण करत असतो, पण अनेक कामे करत असतो. ही सर्व कामे करत असताना आपल्याला अनेकदा असा प्रश्न पडतो की आपण तर केव्हा तरी स्वामी नवस केला होता, आज अजूनपर्यंत माझा नवस कसा पूर्ण झाला नाही, माझा नवस कधी पूर्ण होणार, किंवा माझेच कामकाजावर होत नाही. तर भक्तजन हो, मी आपणास सांगू इच्छितो की स्वामींना नवस करायची एक पद्धत आहे. काही विशिष्ट अशा पद्धतीने स्वामी नवस करायचा असतो. आता यामागे कोणतेही शास्त्र नाही असे काही नाही, पण असे म्हणतात की एका विशिष्ट पद्धतीने श्री सद्गुरू स्वामी समर्थांस नवस आपण करायचा असतो. हा तर नवस कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा सद्गुरू श्री स्वामी समर्थ यांचे नाव घेऊन आपणास या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी स्वामी सेवक अण्णा, आपण कोणीतरी आपल्या चॅनलवर ती नवीन असाल तर या एका तरुणा स्वामी सेवकाला स्वामीच्या सेवेशी मदत म्हणून एक लाईक करून या व्हिडिओला एक लाईक करून नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब बटन समोर एक छोटी बेल नोटिफिकेशन आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून मी पण कोणता देखील स्वामी आमच्यासोबत जो कोणता व्हिडिओ बनवून त्यांचे आम्हाला सगळ्या सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्ही हा व्हिडिओ लगेच बघू शकाल. तेव्हा मला सेवेरूपे नक्की लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्वामी सेवक आणि अनेक भक्तांना मनात इच्छा असतात, अनेकांच्या मनात अनेक शंका असतात, अनेकांना नवस करायचा असतो, खास करून स्वामी समर्थांचा नवस करायचा असतो. नवस कसा करावा हा प्रश्न पहिले सर्वांना पडलेला असतो. फक्त कडक सद्गुरू श्री स्वामी समर्थ यांना नवस बोलायचा असेल तर एकदम सोपी व साधी सरळ अशी एक पद्धत आहे, पण ती घरच्या घरी राहून करू शकतो. आपल्याला यासाठी खूप मोठे काम किंवा खूप मोठी पूजा अर्चा करायची गरज नसते. कारण स्वामी सेवकांना आपण अनेकदा बघतो की अनेक भक्त नवस करण्यासाठी कोणत्या कोणत्या ना कोणत्या बुवाकडे जातात, त्यांच्याकडे विश्वास, त्यांच्यावर विश्वास ठेवून मोठमोठ्या पूजा करतात, काय काय दान करतात. पण मला सांगा, स्वामी समान कोणता असा नाही जो म्हणतो की तुम्हाला काहीतरी दान करणे किंवा तू मला दे आणून दे मग माझा नवस पूर्ण करेल. प्रत्येक देव, प्रत्येक धर्मातील देव तसेच आपले स्वामी समर्थ पण फक्त हेच म्हणतात. त्यांना फक्त एकच आशा असते की तुझी भक्ती तू कायमस्वरूपी माझ्या सेवेत राहा व या सेवेसोबत तुझा पूर्णपणे शेवटपर्यंत जीवनामध्ये तुझ्या मुखामध्ये फक्त माझे नामस्मरण राहू दे. भक्ती व सेवा व नामस्मरण जसे स्वामींना आपण अशा साध्या व सोप्या सरळ अशा पद्धतीने नवस करायचा आहे. तर आपण असे करायचे आहे की आपल्या घरातील स्वामी मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचे आहे. बसल्यानंतर तिथे धूप दीप अगरबत्ती लावायचे आहे. डोळे मिटून व स्वामींना प्रमाण नमस्कार करून स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.